नमस्कार मित्रो हो मित्रो, वैयक्तिक लाभाच्या योजनेअंतर्गत पिठाची गिरणी व शिलाई मशीनसाठी या लाभार्थ्यांना 90% अनुदान दिलं जातं. यासाठी मित्रो हो, या जिल्ह्यासाठी आता अर्ज मागवण्यात सुरुवात झालेली आहे. यासाठी नेमकी पात्रता काय लागणार आहे, अटी शर्ती काय आहेत, अर्जाचा नमुना नेमका कसा आहे याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून चला जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती मित्र हो पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्र हो पाहूयात कोणत्या जिल्ह्यासाठी पिठाची गिरणी व शिलाई मशीनसाठी अर्ज सुरू झालेले आहेत. तर मित्रो, पात्रतेसाठी नेमक्या अटी शर्ती काय आहेत हे सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात. त्यानंतर पात्रता व अर्ज कोणत्या जिल्ह्यासाठी सुरू करण्यात आलेला आहे, अर्जाचा नमुना काय आहे हे जाणून घेऊयात. तर पात्रतेच्या अटीमध्ये आपण सर्वप्रथम पाहू शकता, अर्जदार याच्या कुटुंबाचे उत्पन्न हे 1,20,000 पेक्षा कमी असलं पाहिजे. त्यासाठीचं तहसीलदार यांचं प्रमाणपत्र दाखला म्हणजे सन 2023-24 या वर्षाचा मार्च 2024 पर्यंत वैध असणं या अर्जासोबत जोडावं लागणार आहे. त्यानंतर मित्रो, अर्जदार हा ग्रामीण रहिवासी असला पाहिजे. अर्जदार हे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील असल्यास प्राधान्य, त्यासाठी अर्जदार यांनी सक्षम अधिकारी यांचे प्रमाणपत्र देखील अर्जासोबत जोडायचं आहे. त्यानंतर मित्रो, लाभार्थी ही ग्रामीण भागातील असावी, तिचे वय 17 ते 45 वर्ष असावे, अर्ज सादर करण्याच्या दिवशी 17 पेक्षा कमी व 45 पेक्षा जास्त नसावे. त्यानंतर मित्रो हो, ज्या लाभार्थ्याच्या नावाने आपण अर्ज केलेला आहे त्या लाभार्थ्याच्या नावाने वैयक्तिक बचत बँक खातं असलं पाहिजे, राष्ट्रीयकृत बँकेचं ते खातं असलं पाहिजे आणि खात्यासोबत आधार कार्ड संलग्न असलं पाहिजे. त्यानंतर मित्रो, अर्जासोबत आपल्याला कोणकोणती कागदपत्र जोडायची आहे तर अर्जदार याचा वयाचा दाखला म्हणजे TCची झेरॉक्स जोडायची आहे, अर्जदाराचा उत्पन्नाचा दाखला किंवा कुटुंबातील व्यक्तीचा उत्पन्नाचा दाखला असल्यास सोबत रेशन कार्ड देखील आपल्याला झेरॉक्स जोडायचा आहे. त्यानंतर अर्जदार शेतकरी आत्महत्याग्रस्त किंवा अपंग किंवा विधवा किंवा दारिद्र्य रेषेखालील असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र देखील अर्जासोबत आपल्याला जोडायचं आहे. त्यानंतर आधार कार्डची झेरॉक्स आपल्याला अर्जासोबत जोडायची आहे. त्याचबरोबर बँकेच्या पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स, त्यामध्ये IFSC कोडचा नमूद असलं पाहिजे. त्यानंतर इलेक्ट्रिक बिल म्हणजे विजेचं बिल देखील आपल्याला अर्जासोबत जोडायचं आहे. आता मित्रो, अर्ज करण्यासाठी नेमकी पात्रता काय लागणार आहे, अर्ज कोणत्या जिल्ह्यासाठी आपण करू शकता या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, ग्रामीण भागातील अपंग महिलांना व मुलींना पिठाची चक्की म्हणजेच पिठाची गिरणी पुरवणे. नंबर 2, ग्रामीण भागातील महिलांना व मुलींना पिको व फॉल मशीन पुरवणे. तर मित्रो हो, महिला व मुलींना वैयक्तिक लाभाच्या योजनेअंतर्गत अपंग महिलांना व मुलींना पिठाची गिरणीसाठी अर्ज करता येणार आहे.
तर महिलांना व मुलींना पिको फॉल व मशीनसाठी देखील अर्ज करता येणार आहे. यासाठी मित्र हो महिलांना 90% शासकीय अनुदानाचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रो हा जो अर्ज आहे हा बुलढाणा जिल्ह्यासाठी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील महिला यासाठी अर्ज करू शकतात. तर अर्जाचा नमुना या ठिकाणी आपण पाहू शकता. त्यामध्ये सर्वप्रथम अर्जदार महिला मुलींचे नाव, त्यानंतर अर्जदार विवाहित असल्यास लग्नापूर्वीचे नाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव, मोबाईल नंबर, राहण्याचे ठिकाण, मुक्काम पोस्ट, ग्रामपंचायत, पंचायत समिती, त्याचबरोबर जन्मतारीख, वय पूर्ण वर्ष किती आहे हे या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदार अपंग किंवा शेतकरी आत्महत्याग्रस्त किंवा विधवा दारिद्र्य रेषेखालील असल्यास स्पष्ट या ठिकाणी नमूद करायचं आहे. आधार कार्ड नंबर, बँकेचं नाव, बँकेचा IFSC code आणि बँकेचा अकाउंट नंबर आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. त्याचबरोबर प्रतिज्ञापत्र देखील आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे आणि हे प्रतिज्ञापत्र पूर्ण वाचून या ठिकाणी आपल्याला आपलं नाव आणि वरती सही करायची आहे. त्यानंतर मित्र हो ग्रामसेवकांचा दाखला देखील शौचालयबाबत तसेच शासकीय सेवा किंवा सदस्य नसल्याबाबत या ठिकाणी ग्रामसेवकांचा हा दाखला आपल्याला अर्जासोबत जोडायचा आहे. त्यानंतर मित्रो विस्तार अधिकारी पंचायत समिती यांचं प्रमाणपत्र देखील अर्जदार यांनी महिला व बाल कल्याण विभागाच्या योजनेचा मागील 5 वर्षात लाभ घेतला नाही, सदर अर्जदार योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे, अशा प्रकारचं विस्तार अधिकारी पंचायत समिती यांचा प्रमाणपत्र देखील आपल्याला या अर्जासोबत जोडायचा आहे. त्याचबरोबर गट विकास अधिकारी यांचा अभिप्राय देखील आपल्याला या अर्जासोबत जोडायचा आहे. तर मित्रो अशा प्रकारे हा अर्जाचा नमुना आहे. हा अर्ज आपल्याला व्यवस्थितरित्या भरून सांगितलेले कागदपत्र अर्जासोबत जोडून आपल्याला हा अर्ज जिल्हा परिषद महिला व बाल कल्याण विभागाकडे सादर करायचा आहे. महिलांना यासाठी मित्रो वैयक्तिक लाभाच्या योजनेअंतर्गत 90% अनुदान दिलं जाणार आहे. मित्रो आपण जर बुलढाणा जिल्ह्यातील असाल तर आपल्या महिला भगिनींपर्यंत ही माहिती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. आपल्या मित्रांना व्हॉट्सअपवरती ही माहिती पाठवायला विसरू नका. इतर जिल्ह्यांच्या देखील अशाच वैयक्तिक लाभाच्या योजनेसंदर्भातील माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी इतर जिल्ह्याची माहिती अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.